सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? तर आज आपण हा एक अजून एक नवीन ब्लॉग बनवत आहोत. तर आपलं फर्स्ट ऑफ ऑल स्वागत आहे Shlok & Mumma हे चॅनलमध्ये. तर आज आपण एका EXHIBITIONमध्ये चाललो आहोत, तर त्याचा आपण ब्लॉग बनवणार आहोत. तर चला आता तिकडे पोहोचल्यानंतर आपण भेटूया, मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज, फ्रेंड्स, आपण बघू शकतो हे आहे EXHIBITION. तर चला आता आत जाऊया. तर फ्रेंड्स, ही आहे पहिली लेन. इकडे आपण बघू शकतो कसे शॉप्स आहेत. पहिल्या लेनमध्ये आपल्याला क्लोथ्सचे आणि फॅशनचे शॉप बघायला भेटतील. इकडे आपण बघू शकतो, हे टॉवेल वगैरे आहेत. हा तर टॉवेल आहे. इकडे बेडशीट, सोफा सेट आहे. हे साडी आहे, आपण बघू शकतो. तर फ्रेंड्स, आपण बघू शकतो इकडे किती सारे शॉप्स आहेत. पहिलीच लेनमध्ये आहोत आपण. इकडे नमकीनचं एक स्टोर आहे. तर फ्रेंड्स, इकडे एक हँडबॅग्सचं स्टोर आहे. तर इकडे मम्मी आत्ता हँडबॅग्स बघतीये. तर फ्रेंड्स, ही सेकंड लेन आहे ह्या EXHIBITIONची, आपण बघू शकतो.
अरे पापड टेस्ट कर बेटा, होममेड पापड है.
हे पापड आहे, आपण बघू शकतो किती सारे पापड आहेत इकडे. तर फ्रेंड्स, आपण बघू शकतो इकडे कसं एक क्लोथ्सचं स्टोर आहे आणि इकडे एक नमकीन स्टोर आहे. तर आपण अजून पुढे जाऊया. तर फ्रेंड्स, आपण बघू शकतो ही ह्या EXHIBITIONची थर्ड लेन आहे. तर आपण जाऊया पुढे. हे लोणच्याचं आपण बघू शकतो. आपण आत्तापर्यंत खूप काही काही बघितलं असेल, पण ह्या EXHIBITIONमध्ये आपल्याला वुडन हँडीक्राफ्ट्स पण भेटतील. बघू शकतो किती मस्त मस्त आहे इकडे वुडन हँडीक्राफ्ट्स. असा एक बोल आहे ज्याच्यावर शुगर लिहिले, शुगर. त्याला आपण बघू शकतो 3 स्टँड ही आहेत खाली. आणि इकडे आपल्याला सोबत सोबत शोपीस पण बघायला भेटतील. किती मस्त असे स्पाइससाठी बॉक्स दिले आहेत, आपण बघू शकतो इकडे. तर गाईज, हा चपाती स्टोअर करण्यासाठी आहे. आपण बघतो जेवणानंतर आपल्याला चपाती स्टोअर करायला लागतात, म्हणजे जेवण बनवल्यानंतर, त्यासाठी एकदम बेस्ट आहेत. आणि डिझाईन पण आहेत, आपण बघू शकतो किती मस्त मस्त आहेत. हे बघू शकतो इकडे की होल्डर आहेत, खूप सारे की होल्डर आहेत इकडे, खूप आहेत, खूप की होल्डर आहेत.
आणि इकडे वुडन हँडीक्राफ्ट्स नंतर आपण बघू शकतो की ते मोठं एक क्लोथ्ससाठी एक स्टोर आहे. बघा, इकडे जॅकेट्स, क्लोथ्स एकदम सगळे इकडे जॅकेट्स आहेत, स्वेटर I mean. तर चला, आता पुढे जाऊया. ह्याच्यानंतर आपल्याला इकडे घरात ज्या कामाला येतात वस्तू, त्या आपल्याला बघायला भेटतील. आपण बघू शकतो, लेमन स्क्वीज करण्यासाठी आहे. इकडे किती सारे छोटे छोटे डबे आहेत. तर फ्रेंड्स, जस्ट आत्ताच आम्ही ह्या EXHIBITIONमधून बाहेर निघालो. तर आता आपण बघूया इकडे अजून काही काही क्रॉकरीमध्ये आहे, तर ते आपण बघू. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटलं EXHIBITION, प्लीज कमेंट्समध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.